नाश्त्यासाठी मी डोसे बनवले होते. तिकडे माझा चहा बनवत होता. इथे बिट्टूची चर्चा चालू होती, कारण की बिट्टू हा खूप आम्हाला त्रास देतो तिघांना पण. सांगितलेलं अजिबात ऐकत नाही. तो स्कूलला गेला होता. मी सगळ्यांसाठी नाश्ता बनवला, चटणी आणि डोसे बनवले होते. दुपारची झोप झाल्यानंतर मग मी उठल्यानंतर आमचं बाल्कनी घासायला घेतली होती, कारण की खूप दिवस झालं होतं क्लीन केली नव्हती. बिट्टूच्या बड्डेच्या दिवशी बिट्टूच्या पप्पांनी तिला क्लीन केली होती, पण मध्यंतरी पाऊस झाल्यानंतर परत बाल्कनी घाण झाली होती. हा बिट्टू जो आहे तो मध्ये मध्ये करत होता, अजिबात सांगितलेलं ऐकत नव्हता. आम्हाला भीती वाटत होती, कारण की ह्या टाईल्सवरून पाय घसरतो, असं ग्रीप नाही आहे ह्या टाईल्सला. तर मी ह्याच्यावरती लायझॉल टाकून घासत होते. बिट्टूचे पप्पा व्हिडिओ काढत होते आमचा. घरामध्ये पाणी जायची भीती वाटत होती, कारण की तिथे जास्त स्लोपही नव्हता आणि बिट्टूचं इथं पाणी काढणं चालू होतं. मला याचीच भीती वाटत होती, पाय वगैरे घसरू नये म्हणून. बिट्टूचे पप्पा पण हळूहळूच येत होते, त्यांनी मला पाणी आणून देत होते. मी वरतून सगळं धुवून घेतलं होतं. टेरेसपासूनचे जे टाईल हे आहेत आपल्या स्टेअरकेस, त्या स्टेअरकेस मी धुवून घेत होते. पाणी आणून आणून बिट्टूचे पप्पा थकले होते आणि इथं बिट्टूचा डान्स चालू होता. छान डान्स केला. नंतर आम्ही दुपारी खाण्यासाठी बनवले होते.